इंदापुरात नगरपालिका निवडणुकीच्या निवडणुकीत कृषिमंत्री dattatray bharne यांना शह देण्यासाठी विरोधक एकटवले. नगरपालिका निवडणुकीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून भरत शहा यांना उमेदवारी दिल्यानंतर पक्षातच बंडखोरी करत जिल्हाध्यक्ष pradeep garatkar यांनी दत्ता भरणे यांना चॅलेंज देत नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलाय. इंदापूर नगरपालिकेमध्ये निष्ठावान कार्यकर्त्याला राष्ट्रवादीकडून संधी देण्यात यावी यासाठी गारटकर आग्रही होते. मात्र कृषिमंत्री भरणे यांनी शहा यांनाच उमेदवारी देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून गारटकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. इंदापूरमध्ये कृषिमंत्री भरणे यांना शह देण्यासाठी विधानसभेत एकमेकांच्या विरोधात लढलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते harshvardhan patil आणि भाजपाचे युवा नेते प्रवीण माने, माजी आमदार यशवंत माने एकटवले आहेत.
हक्काची सगळी माणसं आज या शहरामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपण प्रदीपदादांना आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी तुम्हाला नम्रतेपूर्वक कळकळीची बांधवांनो या ठिकाणी विनंती करतो. अहो, प्रदीपदादांनी कुणासाठी काय केलं आपल्याला माहिती आहे. आज दादांनी 25 वर्ष 30 वर्ष ती समाजकारण केलं, ती rajkaran केलं, कधी स्वतःसाठी नाही, कधी स्वार्थासाठी नाही, कधी स्वतःच्या परपंचासाठी नाही, दुसऱ्यासाठी केलं. या सगळ्यात मोठा अन्याय मला वाटतं प्रदीपदादांवर या ठिकाणी झालेला आहे. आणि या अन्यायाच्या प्रश्नी, या अन्यायाच्या पाठीमागं आपण प्रदीपदादांच्या पाठीमागं उभं राहणार का? हात वर करून सांगा, दोन्ही हात वर करून सांगा. आपल्याला विनंती आहे, या अन्यायाला आपण आज या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. प्रदीपदादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आज हर्षुभाऊंचं सुद्धा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्क आहे. या इंदापूर शहराच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये सुद्धा हर्षुभाऊंनी खूप मोठी कामं आपल्या या इंदापूर शहरामध्ये या ठिकाणी बांधवांनो निश्चित झालेली आहेत. आज नगरपालिकेचं इमारतीचं काम किती वर्ष झालं सुरू आहे मला सांगा. का इमारतीचं काम पूर्ण नाही झालं, का उद्घाटन त्याचं होऊ नाही झालं, असे अनेक उदाहरणं. आता ही तर पिक्चरचा ट्रेलर आहे, लक्षात ठेवा. पिक्चर अभी बाकी है, लक्षात ठेवा.
आणि प्रदीप दादा हे तुमचे आमचे बाहुबली आहेत, लक्षात ठेवा. बाहुबली कोण आहे? बाहुबली. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक कळकळीची विनंती करतो. या इलेक्शन आपण गाफील राहू नका. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रदीप दादांसाठी, खालच्या 20 नगरसेवकांसाठी घर टू घर बांधवांना आपण प्रचार करू. सभा कमी पण घर टू घर जाऊन या ठिकाणी प्रचार करू, पाया पडू, विनंती करू. आणि मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष प्रदीप दादांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीला तुम्ही काम करायची संधी द्या. इंदापूर शहरात 5 वर्षात या ठिकाणी एवढं सुंदर प्रदीपदादा काम करतील हे इंदापूर शहर 5 वर्षानंतर आता आणि नंतर असं जर आपण फरक स्पष्ट केला तर इंदापूर ओळखता येणार नाही. एवढं सुंदर हरित इंदापूर या ठिकाणी दादा निर्माण करतील असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बांधवांना या ठिकाणी विश्वास आहे. आणि आता प्रचार सुरू झाल्यानंतर सगळ्यांनी घर टू घर जाऊन आपण प्रचार करू आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीमागं आपण उभा राहावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आपल्या बरोबर कृष्णा भीमा विकास आघाडी बरोबर सगळे पक्ष या ठिकाणी बरोबर आहेत. त्यामध्ये सगळे 5 राष्ट्रीय पक्ष सगळे या ठिकाणी बरोबर आहेत. त्याबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, महादेव रासप जानकर साहेबांचा तो पक्ष असतील, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ, त्याचबरोबर शिवसेना असतील, असे अन्य सगळे पक्ष या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आपण येणाऱ्या 2 तारखेला, आपल्याला वेळ कमी आहे, 26 तारखेनंतर अवघा 2 तारखेपर्यंत 7 दिवस आपल्याला बांधवांनो या ठिकाणी प्रचाराला मिळणार आहेत. त्यामुळं गाफील न राहता आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, हे सुद्धा खूप ताकदवान सगळे या ठिकाणी उमेदवार होते. परंतु पुढं मागं या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे, पुढं मागं सरलं पाहिजे या हेतून ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी कृष्णा भीमा विकास आघाडीसाठी माघार घेतली किंवा घेणार आहेत त्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि